स्वराज्याचा बुलंद आवाज TV बुलंद सेना नंबर 1 मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद सेनेचे संपर्क नेते अच्युतरावजी मोहिते पाटील आपल्यासोबत आहे. मोहिते साहेब, TV बुलंद सेना नंबर 1 मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. काय म्हणता साहेब, काय कसं काय सुरू आहे सध्या तुमचं?
एकदम चांगलंच कार्यक्रम चालू आहे.
बरं, काय म्हणता तुमचा पक्ष बुलंद सेना पार्टी काय म्हणते? समोर या इकडे, अलीकडे हजार थोडं. हां, पक्ष काय म्हणतोय?
एकदम म्हणजे जनतेपर्यंत पोहोचण्याचे कार्यक्रम चालू आहे आमचे पूर्ण जिल्हा आहे, पूर्ण महाराष्ट्र.
बरं बरं, महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आहे, सातत्याने प्रश्न विचारला जातो. जालना, संभाजीनगर, महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगली, सातारा, अकोला, अमरावती, तुमचे बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील हे जे पक्षप्रमुख आहे आणि परत अष्टपैलू नेतृत्व आहे, कवी आहे, संपादक आहेत, अभिनेते आहेत, लेखक आहे, गायक आहे, चित्रपट निर्माते आहेत, एवढ्या गुणवत्ता एका माणसामध्ये कसं काय येतात हो साहेब?
हां हां येऊ शकतात, कारण परमेश्वराची कृपा असल्यानंतर सगळं काही येऊ शकतं.
अच्छा, बरं.
हां
आणि त्यांना अष्टपैलू योद्धाही म्हटलं गेलं परत.
हो, आहेच ना.
अच्छा, याचा कुठं पक्षाला फायदा होतो का तुम्हाला?
हा, 100% फायदा होतो, कारण कोणाकडे कोण.
तुम्ही आज पक्षामध्ये जवळपास काँग्रेसमध्ये तुम्ही 40-42 वर्ष राजकारण केलं आणि मागच्या 1.5 वर्षापासून तुम्ही पक्षाशी जॉईंट आहे.
हा की हो,
तुम्हाला काँग्रेसमध्ये आणि बुलंद सेनेत काय फरक वाटला?
फरक एवढाच वाटला की एक बुलंद सेनेचे नेतृत्व असं आहे की एक तळागाळातील सामान्य नागरिकाचे प्रश्न सोडू इच्छित आणि सोडू शकता बी, त्यांच्याकडे तेवढी कॅपॅसिटी आहे.
हम्म
आणि इतर पक्ष म्हणजे एकदा निवडून गेले की ते काही आपलं काम करू शकत नाही, ते त्यांचे काम करतात, आपण जसेची तसं राहतो, तसं हे नाही.
हम्म हम्म हम्म
यांनी दिलेले शब्द पाळतात आणि जनतेचं काम करतात.
हम्म
हे महाराष्ट्रभर दौरे, पूर्ण भारतभर सुद्धा फिरतात, मुख्य पंतप्रधानापर्यंत, गृहमंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्री हे सगळ्यापर्यंत ते जनतेचे प्रश्न मांडतात आणि सोडून घेतात.
हम्म हम्म. परत त्यांची दुसरी काय बाजू आहे? एक प्रकारे तुमच्या पक्षाला ताकद देण्याचं एक दुसरं माध्यम काय? तुमचे चॅनल आणि पेपर असल्यामुळे त्याचा फार परिणाम परिवर्तनाला तर मला फायदा होतो त्याचा.
हा, होतोच निश्चित, देणार निश्चितच.
मग तसा आदेश तुम्ही कार्यकर्ता.
पेपर पोहोचलाच पाहिजे, कारण आमचे अडीअडचणी आणि इतर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी घरापर्यंत हे पेपर पोहोचणे फार गरजेचं आहे.
बरं, संतोष कोल्हे पाटील हे एक संघर्ष योद्धा आहे.
आहे आहे.
अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे तीन नेत्यांना महायुती सरकारमध्ये त्यांनी ताकद दिलेली आहे.
हां हां
सरकार बनवण्यासाठी त्यांचा महत्त्वाचा रोल राहिला.
हो
44 आमदार विधानसभेत निवडून आणले त्यांचे.
हां
मग तुमच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकारी त्याग केला.
हां
तुम्ही जालना विधानसभेतून इच्छुक होता, तुमच्या सहित इतर 11 उमेदवार इच्छुक होते.
हो.
जर तुमच्यापैकी एखादा जर उमेदवार उभा राहिला असता तर अर्जुन खोतकर आज जालना विधानसभेतून आमदार झाले असते का?
नाही,
त्याचं कारण?
कारण जनता ही सामान्य माणसाचे काम करणाऱ्या माणसाच्या व्यक्तीवर अवलंबून होते.
हां.
परंतु नेमके आम्ही आमच्या पक्षप्रमुखाचे आदेश आम्हाला असे होते की आपल्याला सध्या हे स्वतंत्र काही मांडायचं नाही किंवा फॉर्म भरायचे नाही, आपल्याला अर्जुन खोतकर साहेबालाच पाठिंबा देऊन त्याला विजयी करायचं.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही सगळ्यांनी एकमतानं पूर्ण मतदारसंघ छानून काढला आणि घरोघर मतदानाचा प्रचार केला आणि त्याला बहुमतानं निवडून दिलं.
हम्म. मग मग तेच परिणाम बबनराव लोणीकर झाला नसता का?
झालंच झालंच असतं ना.
अच्छा.
हां.
मग मग एवढी ताकद दिल्यानंतर मग महायुतीचे नेते तुमच्या नेत्यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी असा दुरावा का करतात?
त्याला कारण एकच आहे की स्वच्छ मनाचे आणि सत्यवादी लोक राजकारणात चालत नाही आणि आपण स्पष्ट वक्ते.
हां. हां. हम्म. पण तुमच्या विदर्भातल्या त्या यवतमाळ वाशिमच्या माजी खासदार आणि रिसोडच्या विधान परिषद सदस्या भावना गवळी ज्या आहेत शिंदे गटातल्या नेत्या, ते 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 तर म्हणतात की संतोष कोल्हे पाटील हे आशावादी नेतृत्व आहे, ते महाराष्ट्रीयन नेते आहेत आणि ते आज नाही तर उद्या मंत्री होतील.
हो, आहेच ना, होतील होतील.
ती स्वतः भावना गवळी यांनी आमच्याकडे बोलताना सांगितलं.
हा बरोबर, मी सुद्धा बोललो, मला पण ते त्यांनी बोलवलं की ते म्हणले की तुम्ही स्वतः मला येऊन एकदा भेटा आणि आपण चर्चा करू, बघू महाराष्ट्रात काही होत असेल तर.
काय म्हणले तुम्हाला त्या? हां. अच्छा. मग आता अर्जुन खोतकर म्हणतात की कोल्हे पाटील हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत आणि दुसरीकडे त्यांच्याच मंत्रिमंडळात घेण्यासाठी प्रयत्न करतात का?
हां
हां, त्यांच्यासाठी मग खोतकर साहेब आशावादी आहेत का?
हो ना, आहेत आहेत आहेत.
मग मग खोतकर साहेब स्वतः व्यक्तिगत पत्र का आले नाही एकनाथ शिंदेंना की संतोष कोल्हे पाटील यांना केंद्रात मंत्रिपद दिलं पाहिजे किंवा राज्यात मंत्रिपद दिलं पाहिजे?
हां हां, ते करतील ना.
पण तुमच्या पक्षाची भूमिका काय? कोल्हे साहेब राज्यात मंत्रिपद घेणार की केंद्रात घेणार?
केंद्रात मिळालं तरी घेणार आणि राज्यात दिलं तरी कॅबिनेट मंत्रिपदात कुठं तरी त्या राज्यात जर केलं तर निश्चितच कोणतं तरी.
पण त्यांनी असं सांगितलं कुठं मीडियाला, त्यांनी हे स्वतः सांगितलेलं की बाबा केंद्रामध्येच आपण मंत्रिपद घेऊ, शक्यतो राज्यात घेणार नाही, असं कोल्हे साहेब म्हणालेत.
तरी ठीक आहे, तरी पण आम्ही त्याला सगळ्या जनतेच्या वतीनं आग्रह धरू की सध्या आपल्याला भारताचा विषय नको आहे, आंतरदेशीय, आपण फक्त महाराष्ट्रापुरता विचार करू आणि समाजाच्या हे प्रश्न सोडू.
हम्म. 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 बरं, मुळात तुम्हाला आहे प्रश्न आमचा एक शेवटचा आहे.
हां.
विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान यापूर्वी तुमचा पक्ष लोकसभेत महाविकास आघाडीसोबत होता.
हो
महाविकास आघाडीसोबत असल्यामुळं तुम्ही मविआला साथ दिली आणि मविआचे उमेदवार निवडून आले ते महाराष्ट्राच्या राजकारणात.
हो.
पण महायुतीला तुम्ही विधानसभेला ताकद दिल्याने तर महायुतीचे उमेदवार निवडून आले, बरोबर आहे?
हां. हो.
महायुतीचे उमेदवार निवडून आले, बरोबर आहे?
हो ना.
तर
बंद करा.
तर मग आता मला तुम्ही सांगा, तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं राजकारण सुरू असताना तर मग तुम्ही पुढची वाटचाल कशी असाल तुमची?
आम्हाला महायुतीमध्ये काही जागा लढवायची इच्छा होती, तर आमच्या पक्षप्रमुखांना तशी बैठक घेतली, पण त्यांनी काही कोण आहे रे?
हां, बोला बोला बोला, आता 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 येत नाही. हां बोला. हां बोला.
आमच्या पक्षप्रमुखांनी तशी बैठक घेऊन आमचे वार्ताहर परिषद घेऊन आम्ही असा विचार केला की आपले कुठेतरी सत्ताधारी माणसं असावं म्हणून आम्हाला विधान परिषदेवर काही व्यक्ती
पुन्हा पुन्हा अच्युतराव मोहिते पाटील TV बुलंदसेना लाईव्ह येतात, तोपर्यंत सर्वांना विनंती आहे, कृपया ही मुलाखत लाईक करा.